आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मी व्यवसाय करत असताना अनेक प्रोजेक्टवरती ज्या ठिकाणी तरुण मंडळी किंवा ग्रामीण भागातली मंडळी आणि शहरातली ही ज्यावेळेस माझ्यासमोर यायची तर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास थोडा पण मला दिसायचा नाही. आणि माझ्या लक्षात येत होतं की आत्मविश्वास हा कसा काय हरवलेला आहे. तर लक्षात आलं की त्यांच्यामध्ये त्यांची विचाराची जी आयडेंटिटी असायला हवी ती आयडेंटिटी दिसत नव्हती. मग त्यांची स्वतःची तोंड ओळखच होत नाहीये तर आत्मविश्वास कुठून येणार? मग अशा परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी जी आहे तर त्यांचं पोट पाणी चालू शकतात, पण ते जीवन तशा अर्थाने उत्स्फूर्तपणे जगू शकत नाही, कारण त्यांची तोंड ओळखच त्यांना झालेली नाही. आणि असं संपूर्ण महाराष्ट्राकडे ज्यावेळेस मी बघतो किंवा भारताकडे ज्यावेळेस बघतो त्यावेळेस असं लक्षात येतं की आपली तोंड ओळख हरवलेला भारत. मग हे असं का झालंय? तर आपली जी समृद्ध परंपरा होती जुनी, ती समृद्ध परंपरा त्याच्यामध्ये दिसत नाही. मग हे नेमकं काय झालेलं आहे? त्यावेळेस असं लक्षात येतं की ह्या संपूर्ण तरुणांना किंवा तरुणींना त्याच्यामध्ये आपला जो विचार आहे हा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून जो गोंधळ झालेला आहे, तर तो गोंधळ याच्यामुळे झालेला आहे की त्यांना नवीन विचार आपल्याला घेऊन कुठे जायचे ते माहीत नाही. जुन्या ज्या परंपरा आहे अतिशय चांगल्या आहे त्याच्या संदर्भात माहिती नाही. आणि त्याचबरोबर त्यांना जी अगोदरची पिढी आहे ती ब्लेम करते की या ठिकाणी ही जी तरुण मंडळी ही बिघडलेली, खराब झालेली. पण बेसिकली तसं मुळीच नाही आहे. या तरुण मंडळीमध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे आणि अतिशय मोठी एनर्जी सोर्स असलेली भारतामधली ही तरुण मंडळी आहे. आणि ज्यावेळेस मग त्यांच्याकडनं काही काम करायचं किंवा त्यांना काही आपल्याला व्यवसायामध्ये किंवा स्वयंरोजगारामध्ये आणायचं, पण मग आत्मविश्वास नसेल तर कसं आणणार? म्हणून त्या वेळेस असा विचार आला की या सगळ्या याच्यावरती आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही विचारांचं बीजारोपण झालेलं नाही आणि विचारच जर तुमचा समृद्ध जो जीवन बनवतो तोच त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये आलेला नाहीये. आणि प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असते. त्यांना त्यांची आवड निवड विचारलं तर ती त्यांना नीट सांगता येत नाही, कारण त्यांना संपूर्ण गोंधळलेल्या अवस्थेमध्ये त्या वातावरणात आहे. आणि ह्या वातावरणातनं जर बाहेर काढायचं असेल तर ग्रामपंचायतीमध्ये किंवा चावडीवरती होऊ शकणार नाही, कारण त्या ठिकाणी सर्व ठिकाणी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे घाणेरडं राजकारण आहे त्याचं वातावरण आहे. आणि त्या वातावरणातनं कुठेतरी बाहेर घेण्याच्या दृष्टिकोनातून इको फ्रेंडली लाईफची कल्पना सुचली. आणि ह्या इको फ्रेंडली लाईफच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस विचार केला की त्याच्यामध्ये ह्या तीन गोष्टी येतात की स्वास्थ्य, संपत्ती आणि समाधान. मग आम्ही विचार केला की आता ह्या सगळ्या याच्यात जर काम करायचं असेल तर इको फ्रेंडली लाईफची जी संकल्पना आहे ती जर आपण राबवली तर त्याच्यातून स्वास्थ्य, संपत्ती आणि समाधान ह्या तरुणांना कशा प्रकारे त्या मार्गाने जाता येईल याचं जर गाईडलाईन आपण त्यांना त्या ठिकाणावरून दिली तर ही संपूर्ण जनतेला, तरुणांना पर्टिक्युलरली फार मोठ्या प्रमाणामध्ये याची मदत होईल.
आता इको फ्रेंडली लाईफची ही संकल्पना राबवण्याच्या दृष्टिकोनातून विचार जरी आपल्या मनामध्ये आला तर प्रत्यक्ष कृतीमधनं तो राबवणं फार गरजेचं होतं, कारण कल्चर घडण्यासाठी त्या विचारांचं बीजारोपण होणं महत्वाचं होतं. म्हणून आम्ही प्रथमतः कर्जत रोडवरती जे पेरिविंकल बंगलोज प्रोजेक्ट आहे त्याच्याच बाजूला इको फ्रेंडली लाईफचं पहिलं सेंटर एक 7 वर्षापूर्वी सुरुवात केली आणि त्या सेंटरमधून दोन संकल्पना चांगल्या प्रकारे राबवण्यात आल्या. एक त्या ठिकाणची असलेली लायब्ररी की ज्याच्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने किती समृद्ध आहोत पूर्वीचं जीवन ते दाखवण्यात आलं आणि आज आपण काय करू शकतो असं त्या लायब्ररीमधून आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो. त्याचबरोबर त्या ठिकाणी हा आत्मविश्वास वाढण्यासाठी एक सुपर मार्केटची संकल्पना आली, कारण ग्रामीण भागामध्ये जी तरुण मंडळी होती त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नव्हता की आपण हे करू शकतो, म्हणून त्यांच्यासाठी EFL सेंटरमध्ये एक सुपर मार्केट ओपन करण्यात आलं. पण त्या ठिकाणी ते काम करण्यासाठी त्यांचा आत्मविश्वास नसल्यामुळे ते मागे जात होते. तर त्यांना आम्ही एक आठवड्याचं ट्रेनिंग दिलं शहरामध्ये, ज्या ठिकाणी मॉल आहे, सुपर मार्केट आहे, आणि त्या ट्रेनिंग नंतर कुणबी आणि आदिवासी मुलं मुली इथल्या सुपर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे काम करू लागली आणि त्यांचा आत्मविश्वास खरोखरच चांगल्या प्रकारे तयार झाला होता. त्यामुळे ऑनलाईन बिलिंग असेल, पेमेंट असेल, येणाऱ्या लोकांना ट्रेमध्ये सामान भरून देणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सेंटरमध्ये सुरू झाली. आणि तेव्हा लक्षात आलं की जर संधी दिली तर ही तरुण मंडळी आत्मविश्वासाने काम करू शकते. आणि अशा प्रकारे EFL सेंटरची संकल्पना ही चांगलं काम करेल असा माझ्या स्वतःमध्ये आत्मविश्वास आला. आता जे आपलं या ठिकाणी कर्जत रोडवरती जे EFL centre आहे त्या EFL सेंटरमध्ये विचारांचं बीजारोपण होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सोशो इकॉनॉमिक सिस्टम मध्ये गेलो. सोशो इकॉनॉमिक म्हणजे आपण पण व्यवसाय करायचा आणि इतरांना पण संधी त्याच्यामध्ये द्यायची. तर त्या दृष्टिकोनातून पहिलं ANK Ecolife private limited या कंपनीमध्ये अजून बाकीच्या लोकांना जी काम करत होती त्यांना डायरेक्टर म्हणून घेण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून एक 20 मशीनचा गोठा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं. त्या ठिकाणी बँकेचं लोन घेण्यात आलं आणि त्या बँकेच्या लोनमधनं ह्या संपूर्ण व्यवसायाला एक चांगल्या प्रकारचं स्वरूप देण्यात आलं. आणि आता त्या ठिकाणावरनं एक 100 ते 150 लिटर पर्यंत दूध हे निघतं आणि त्या संपूर्ण याच्या संदर्भामध्ये Eco-friendly Life ह्या माध्यमातून जी जी मंडळी डायरेक्टर पदावर आली ती प्रत्यक्ष काम करतात आहे आणि आता तो गोठा जो आहे हा संपूर्ण आपल्या पायावर आता उभा राहिलेला आहे. असं हे त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. त्याचबरोबर आम्ही अमूल मिल्क डेअरीशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं की या ठिकाणी आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये मिल्क कलेक्शन होऊ शकतं, कारण इथं कोणतीही सोय नाही. आणि इमिजिएटली त्यांनी ॲग्री केलं, सर्वे केला आणि अमोल मिल्क कलेक्शन सेंटर आपल्या EFL सेंटरमध्ये सुरू करण्यात आलं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.